नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज एक अनबॉक्सिंगचा मी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर हे ऑनलाईन मागवलेलं आहे Mac प्रॉडक्ट. चला तर ओपन करून बघूया यात काय काय मेकअपचं सामान आहे, बघूया चला. आणि हे मागवून बरीच दिवस झाले, दिवस कशाला महिने झाले असतील, आणि ओपन केलं नाही अजून. अगदी टाईट दिसतंय, बघूया कुठे आहे का ओपनची सोय. हां, कसं ओपन करायचंय, हातही लावलेला नाही आल्यापासून याला. अहो, मला तरी वाटतं हे असं ओपन होत असेल. काय वाटतं तुम्हाला? चला, ओपन झालेला आहे. अरे च्या, काय यात ब्लॅक ब्लॅक प्रॉडक्ट मागवले होते मी. हे काय ड्रेस वगैरे आला की काय चुकून? हो नाही, पेपर घालून ठेवलाय ब्लॅक ब्लॅक भरपूर. <laughs> हे बघा, तर हे बघा एन सी फिफ्टीन, हा काय Foundation, powder plus Foundation. तर हा आहे पावडर प्लस Foundation. चला ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, तर वेगवेगळे नंबर असतात शेड्सचे, आपल्याला कोणता सूट होतो तोच शेड घ्यायचा आहे आणि त्याच नंबरचं घ्यायचं आहे, नाही तर आपला चेहरा जो आहे ना वेगळा आगळा वेगळा दिसेल. नाही तर काय होईल, आपला चेहरा जो आहे तो आगळा वेगळा दिसेल जर वेगळं काही वापरलं तर. तर आपल्याला कोणती शेड सूट होते ते चेक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर कॉस्मॅटिकच्या दुकानात गेलात तर त्यांना जर सांगितलं तर ते सुद्धा आपल्याला करून देतात, दाखवतात आपल्याला कोणती शेड मॅच होतं ते, आणि त्यानुसार बाय करायचं आहे. डायरेक्ट बाय नाही करायचं तर तुमचे पैसे वेस्ट. हे ऑनलाईन मागवलेत.
हे बघा, तर असे आहे याची शेड. छोटा मिरर पण आहे आणि त्यात मस्त स्पंज पण आहे. हे बघा, दिसलं? तर आपण आता याच्यावर लिहिलेलं आहे पावडर प्लस Foundation, तर याला काय म्हणतात? Foundation powder. चला आपण आता इथे ठेवूया. चला आपण आता हे ओपन करूया. आणि हे बघा, तर हे आहे स्किन फिनिशिंग, म्हणजे काय? हायलायटर, हो की नाही? चला ओपन करून बघूया. हो, एकदम मस्त कवर आलेला आहे त्याला. आणि हे बघा, छान दिसलं. आवडलं का तुम्हाला हे? हे आहे Eyebrow pencil. हे बघा, तर याचा कोणता शेड आहे मी तुम्हाला दाखवते. इथे लिहिलेलं आहे का S P I K E D, spicked spicked कडा म्हणतात, स्पिक्ट. चला ओपन करून दाखवते. हे बघा, हे असे आहे Eyebrow pencil. त्याला हा ब्रश आहे. इथेही अशा कलरची आहे. निघते का? काही एमटीच पाठवली. हो, आली आली. हे बघा, तर तुम्हाला वाटत असेल ही एवढी मोठी, पण एवढीशीच असते. पूर्ण दाखवू का? हे बघा, एवढी.
आणि हे लावून झाले की हा ब्रश असंच करायचं. तर ही कशी वाटली तुम्हाला? छान आहे. ओके, अजून एक स्टड. तर याचा हा कलर आहे, दिसतो का तुम्हाला? आपण ओपन केला तो असा हा याचा कलर आहे आधीचा, आणि याचा हा थोडा ब्लॅक आहे. हे बघा, तर आधीचा हा आहे आणि आत्ताचा हा असा आहे. तुम्हाला फरक जाणवतोय का? ही वरची जी आहे स्टडची आहे, वरची स्टडची आहे, खालची स्टिकची आहे. तर तुम्हाला मी ही काढून नाही दाखवली ना, तर ही अशी आहे, याचा कलर असा आहे, दिसलं? जवळ घेऊ का? हे बघा, असा कलर याचा आहे. आणि आता असं ब्लरी दिसतंय का? चला, हे आहे eyeliner. ट्वेंटी फोर आवर्स राहू शकतं हे, अजिबात निघणार नाही. हे बघा, आणि Macचे प्रॉडक्ट खूप छान असतात, तुम्ही वापरून बघा. भारतात भारतात येत असतील बहुतेक. चला ओपन करून दाखवते. हे बघा, तर हे पेन्सिल eyeliner आहे, पण लिक्विड आहे. या ठिकाणी लिहिलं आहे hyper real fresh canvas, fresh canvas. बघूया, क्लिन्झिंग ऑइल आहे. क्लिन्झिंग ऑइल म्हणजे Makeup वगैरे तुम्हाला रिमूव्ह करण्याचं हे ऑइल. तर याने तुम्ही या ऑइलने तुम्ही तुमचा Makeup क्लीन करू शकता. तर या ठिकाणी हे आहे लिहिलेलं, दिसतंय तुम्हाला इथे क्लिन्झिंग ऑइल लिहिलेलं आहे. तर कसं वाटलं? क्यूट आहे ना बॉटल छोटीशी. हे बघा, अजून एक मागवली आहे, <laughs> दोन मागवले आहेत. पावडर किस लिपस्टिक पाहिली का तुम्ही यापूर्वी? ओपन करून बघूया आपण. वा, हम्म, हे बघा, असा याचा कलर आहे, दिसला? छान आहे ना कलर? वा, आणि खूप छान असतात हे प्रॉडक्ट. याची ॲलर्जी पण येत नाही आणि काहीही होत नाही. आणि याला एक्सपायरी डेट नसते, महत्त्वाचं म्हणजे. <laughs> आणि तशी पण अमेरिकेमध्ये मी बघते ना, आत्तापर्यंत मला कुठेच एक्सपायरी डेट दिसली नाही. मी जे वापरत नाहीत कंपनी त्याला बहुतेक असेलही एक्सपायरी डेट, तर याला एक्सपायरी डेट नाही. चला, हे काय आहे पाहूया. ओ, एम्प्टी बॉक्स आहे. त्यांनी पाठवलं वाटतं हे ठेवण्यासाठी का? पण हे तर या सगळ्या वस्तू आपल्या बसणार का त्यात? नाही बसणार. हा मेकअपचा बॉक्स पाठवलेला आहे. दिसलं? आणि अजून एक, ही एन सी ट्वेंटी.
हे पण Foundation powder आहे, कॉम्पॅक्ट. आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते. हे बघा, तर याचा असा कलर आहे, छोटा मिरर आणि हे आवडले का तुम्हाला? चला, आणि हे Foundation. तर अमेरिकेमध्ये जे कॉस्मेटिकचे प्रॉडक्ट मिळतात त्याच्यामध्ये सनस्क्रीन पण असतं. तर एस पी एफ फिफ्टीन आहे यात, इथे लिहिलेलं आहे. चला आपण ओपन करून बघूया. हे बघा, तर असं हे लिक्विड Foundation आहे. हे बघा, हे पण मॅकचंच आहे. दिसलं? अंधार पडतोय का? आभाळ आलंय त्यामुळे. आणि हा एन सी सेवन्टीन हा पण मॅकचाच Foundation आहे. यात पण एस पी एफ फिफ्टीन आहे. तर हा असा आहे. यात आणि यात फरक आहे. हे बघा, जर कधी कधी तुम्हाला वाटत असेल आपल्याला चेहऱ्याला हा शेड मॅच नाही होत, तो नाही होत, मग मिक्स करून करायचं, म्हणजे मग तो परफेक्ट मॅच होतो स्किनला. झाली मॅकची शॉपिंग. कशी वाटली तुम्हाला ही सगळी शॉपिंग आजची? आवडली का? आणि तुम्ही सुद्धा तिथे मिळत असेल तर एखादी वस्तू ट्राय करून बघू शकता. ॲटलिस्ट लिपस्टिक तरी ट्राय करून बघा, म्हणजे मला तरी आवडली. तर तुम्ही बाय करून वापरून बघा आणि मला नक्की सांगा मॅकचं प्रॉडक्ट कसं आहे ते. थोडं महाग आहे, थोडं म्हणण्यापेक्षा भरपूरच महाग आहे, पण आपण कुठे रोज वापरतो, हो की नाही?
तरी पेन्सिलसुद्धा ट्वेंटी थ्री डॉलरची आहे एक पेन्सिल, Eyebrow pencil. आणि मॅकवरती ऑफर वगैरे नसतात. तुम्हाला ही माझी मेकअपची शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन अमेरिकेमधील व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि बाजूला जे बेलचं बटन आहे तेही दाबायला विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या सिटीमधून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.